आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या आमदार निधीतून वाशी सेक्टर सात येथील जागृतेश्वर मैदान सभामंडप उद्घाटन सोहळा पार पडला. भाजपचे प्रभाग अध्यक्ष प्रवीण नंदकुमार भगत व समाजसेविका राखी पाटील यांच्या यशस्वी प्रयत्नातून सुमारे पंचवीस लाख रुपयांच्या आमदार निधीतून हा सभामंडप उभारण्यात आला असून हे मैदान खेळाडूंसाठी खुले झाले आहे. तसेच यावेळी प्रवीण भगत व राखी पाटील यांनी सांगितले की या मैदानात छोटे मोठे कार्यक्रम तसेच लग्न समारंभ देखील करता येईल. या मैदानामुळे आजूबाजूच्या परिसरातील बरेच कार्यक्रम सभामंडपात घेता येईल. यावेळी प्रवीण भगत यांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, aajchiudyog nagri.
पहिल्यांदा मी आमचे कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांना धन्यवाद बोलतो, कारण की कित्येक गेल्या कित्येक वर्ष आम्ही या सभामंडपासाठी तडफडत होतो. मॅडमच्या एका एका आवाजाने हा आज पंचवीस लाखाला सभामंडप तयार झाला. वाशीगावातील भरपूर नागरिकांना आता ही सोयी सुविधा भेटेल. चेंजिंग रूम आहे, सभामंडप झाला, मग चप्पर वरती छप्पर झाला, तर गावातील सर्व क्रिकेट खेळाडू आज खुश आहेत. त्या भरपूर किती दिवसानंतर एक चांगली संधी भेटली खेळणं आणि या संधीमुळे या संधीचा लाभ घेऊन वाशीगावातील खेळाडू अजून वाढतील ही अपेक्षा आहे. आणि गावातली क्रिकेट संघ सर्व खुश आहे. सर्वांना सर्वांकडून मंदाताई यांना भरपूर अभिनंदन. तर मी एक ते दीड वर्ष याला मॅडमच्या मी पाठपुरावा करत होतो आणि मागच्या उ- उद- या सभामंडपच्या उद्घाटन वेळी मॅडमनी एक शब्द दिलेला की अजून याच्यामध्ये पंचवीस लाख ऍड कर आणि इथं बसायला बसण्याची सोय कर, व्यवस्था कर आणि गेट कर. तर आता या पुढच्या दोन या तीन महिन्यामध्ये ते पण होणार आहे. पॅव्हिलियन बसणार आहेत आणि गेट होणार आहे.
तरी हे सभामंडप कधीपासून लोकांसाठी, नागरिकांसाठी खुले होईल?
हे सभामंडप आजपासून आणि आतापासूनच चालू झालेलं आहे नागरिकांसाठी.
प्रथम मी मंदाताई म्हात्रे यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करते. आमच्या सर्व वाशीगाव ग्रामस्थ आणि आमच्या पूर्ण प्रवीण भगत, निलेश भगत यांचा पूर्ण जो इलेव्हन हा जो क्रिकेट ह्यांचा जो टीम आहे, त्यांच्या प्रयत्नाने हा जो मैदान इथे उपलब्ध झालेला आहे. मी गेल्या दोन हजार बावीस पासून मी आयुक्तांसाहेबांकडे किंवा वॉर्ड ऑफिसरांकडे मी वारंवार पत्रलेखन करत आहे की आमच्या इथे वाशीगावामध्ये एक आम्हाला सभा मंडप असावा, एक आम्हाला चांगली कमानी असावी वाशीगावाची, जेणेकरून वाशीगावातील हा जो मैदान आहे शिवतीर्थ मैदान, हा आमच्या वाशीगावातील मुलांना जे क्रिकेट प्रेमी आहेत, सर्वच क्रिकेट प्रेमी आहेत, फुटबॉल प्रेमी आहेत, त्यांना हा उपलब्ध होईल आणि इथं सगळ्या सुखसुविधा त्यांना उपलब्ध होतील. आता झालं काय, हा जो मंडप तयार झालेला आहे ह्याचा फायदा आपल्याला खेळातच नाही तर आपल्याला लग्न कार्यामध्ये कोण कोणाचा अगर गरिबांचा अगर साखरपुडा किंवा लग्न कोणाचं करायचं असेल तर इथं शंभर ते दोनशे माणसं इथं हमखास बसू शकतात. आणि त्याचा सगळ्यांना म्हणजे त्या अभिनंदन म्हणजे अभिमान म्हणजे वाटतं आम्हाला की म्हणजे त्या म्हात्र्यांच्याकडून आम्हाला एक चांगला आम्हाला असा सुखसुविधा अशी आम्हाला भेटलेली आहे. बस, धन्यवाद.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.